माझं नाव आकाश चतर आहे. आम्हाला इथं संधी मिळाली तनिषतर्फे ऊर्जा रंगभवनमध्ये येण्याची. तर सगळ्यात सर्वप्रथम मी तनिषचं खूप खूप आभार मानतो. आणि आम्ही ऊर्जा रंगभवनमध्ये पहिल्यांदाच आलो, पण खरंच की नगरमध्ये सुद्धा इतकं छान रंगभवन आहे ते आम्हाला बघायला मिळालं. आणि ऊर्जा रंगभवनमुळे आम्हाला असा लावणीचा प्रोग्राम अनुभवायला मिळाला. आणि खरंच या लावणीचा प्रोग्रामकडे लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. पण आम्ही जेव्हा स्वतः या लावणीच्या प्रोग्रामला आलो तेव्हाच आम्हाला कळालं की असं काही नाहीये, हे एक कला आहे आणि या कलेला या ऊर्जा रंगभवनमुळे पुढं नेण्याचं हे छान काम करतायत, नाही का? तर खरंच खूप खूप आभारी ऊर्जा रंगभवन यांचं आणि तनिष्क की त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आता आम्ही सर्वांना सांगणार की नगरमध्ये सुद्धा एक छान ऊर्जा रंगभवन आहे, की एक चांगला प्लॅटफॉर्म आहे की एखाद्या कलेला वाव देण्यासाठी आणि कलेला पुढे नेण्यासाठी. तर खरंच मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.